लवकर.
सगळ्या मित्रांनो, तुम्हाला नवीन व्लॉग मध्ये. तर अं, आपल्या इथल्या एका बिहारीने धरली मोठी धामीन. तर आपण जाणार आहे बघायला धामीन. तर अं, चला तर मग आपला शुभम भैया बघू शकता. शिबे, आपल्याला धामण बघायला कुठे जायचंय? मळ्यात.
लुटून काढू जायचं मला.
हम्म. तर अं, शुभम भैया लुटून काढतायत कसे ते बघा. मग लुटून काढल्यानंतर आपल्याला जायचंय अं, हे करायला, धामण बघाय. धामण तुम्ही लाईफ मध्ये कवा धामण बघितलंय? पण धामण बघितलं असेल, पण एवढं मोठं बघितलं नसणार. बघा, तुम्हाला धावतो मी तिथं जाऊन. लईच धामण बघून आलो आणि जवळ जायचं नाही.
बघ अरे
आ, शुभम भैया, चष्मा कसा दिसतोय सांगा बरं मित्रांनो, कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, बघू शकता. ए, कुठं आहे मुझ्या? चल लवकर, दामान बघायचं. दामान आपल्या ऑडियन्सला दावायचं. दामान एवढा असतंय दामान. अयो दामानी. तर मित्रांनो, आपण मळ्यात निघालेलो आहे, बघू शकता तुम्ही. शुभम भाई आपला गाडी चालवत आहे. चला मळ्यात जाऊन दामीन बघू, दामीन. कारण लय- लय काढायचं बाहेर.
साठी आलो.
तुला ब्लॉग बनवायचा, पूर्ण ब्लॉग. इथं द्राक्ष असेल की आता द्राक्षाचा मळा काटेवाडीला आपल्या इथं. आपण शिवाय जायचं तिकडं ब्लॉग काढायचा. मावशी काढ. साप लयच मोठा धरला.
कस काय धरला मग?
धरला ना, थोडंच गेलं की कोण.
आपाप गेलं का ते?
लयच भारी धरला पण साप. आपोआपच जाऊन बसलाय तो आत.
धामी नाही धामी. लगेच नाही यार.
दिसतंय काय? दिसणार माझ्या तर. लयच भारी भारी काय बघतोय का ती. कसलो चमकतोय का शिबे ती. कसलं भारी चमकतोय ती. लय मोठं आहे का दामन.
आठ फूट असं.
कसं डोचावतंय बघ शिबे ती बाहेर निघाय. आठ फूट असेल ही.
आठ फूट, आठ फूट असं. कुठं होतं?
सहजच आठ फूट.
ती चार दिवस झाला आम्हाला दिसाले रोज. आणि ते.
तर मित्रांनो, धामण बघून आल्यानंतर फ्री वातावरणात बसलेलो आहे. शुभमभाईची रील काढायची होती, पण अं, आजचा ब्लॉग इथे संपतोय. भेटूया का नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.